नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दरवर्षीप्रमाणे यावर्षी शाळेची घंटी वाजली. शाळेची घंटी वाजली. दरवर्षी शाळेची घंटी सव्वीस जून रोजी वाजत असते, परंतु यावेळेस वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळा लवकर सुरुवात झाल्यामुळे वातावरण शांत म्हणजे थंड वातावरण असल्यामुळे तेवीस जून पंचवीसला घंटी वाजली मित्र, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्याचप्रमाणे दिग्रस येथील उर्दू शाळा उर्दू शाळा महरूम इसाक भाई यांच्या शाळेचे व तसेच मोतीराम पाटील महिंद्रे यांच्या शाळेचे प्राथमिक शाळेचे शुभारंभ दिग्रस येथील आपल्या यवतमाळ जिल्ह्याचे खासदार संजय भाऊ देशमुख प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच दिग्रस नगर परिषदचे मुख्य अधिकारी अतुल पंतजी साहेब अतुल पंतजी साहेब मुख्य अधिकारी नगर परिषद दिग्रस ह्याही प्रामुख्याने उपस्थित होते. माजी नगरसेवक सय्यद अक्रम, तडफदार नगरसेवक सय्यद अक्रम हा प्रामुख्याने उपस्थित होते. आणि त्या शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद रजा सर, मोहम्मद मतीन सर, त्यांचे सर्व शिक्षक त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित होते मित्र. आणि इतर गावातील प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित दिसत होते. आणि त्या दरवर्षी सव्वीस जूनला घंटी वाजत होती शाळेची, परंतु यावर्षी वातावरण थंड असल्यामुळे, गारवा वातावरण असल्यामुळे तेवीस जूनला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घंटी वाजली. त्या अनुषंगाने दिग्रस येथील या दोन्ही शाळेचे शुभारंभ प्रमुख पाहुण्यांच्या हाताने, उपस्थितांच्या हाताने झाले. त्याबद्दल दिग्रस पोलीस स्टेशनचे निरीक्ष पोलीस निरीक्षक देशमुख साहेब प्रामुख्याने उपस्थित होते. आणि त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी त्यांना मिठाई, चॉकलेट आणि फुलगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. ठाणेदार देशमुख साहेब यांनी, निरीक्षक यांनी त्या मुलांना फुलगु आपले गुलाबाचे फुलं देताना त्यांना उत्साह वाढवताना आपल्याला दिसत आहे मित्र. आणि त्या ठिकाणी गोडधोड मिठाई वाटण्यात आली, मुलांचा उत्साह वाढवण्यात आला. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.
अब जो है आज से है ना, एक मई से रिज़ल्ट के बाद हमारे स्कूल को छुट्टियां लगी थी बाईस जून तक. तेईस जून तेईस जून से आज जो है हमारे स्कूल का पहला दिन है. आप तमाम तुलबा को कल ही मोबाइल के ज़रिए, व्हाट्सएप के ज़रिए मालूम किया गया कि आज हमारे स्कूल का पहला दिन है. फिर भी कुछ बच्चे नहीं आए हैं, तो आपकी एक ज़िम्मेदारी है कि आप अपनी जो सहेलियाँ जो हमारे घर के आसपास है, हमारे दोस्त जो घर के आसपास है, उनको मालूम कर दीजिए कि हमारी स्कूल शुरू हो चुकी है.
सगळ्यांना अभिनंदन मी आज शाळेतल्या पहिल्या दिवसासाठी. असंच अं, दररोज शांत हसत खेळत शाळेत येत जावा आणि शाळा मिस करू नका कधी. घरच्यांना कधी वाटलं शाळेत जाऊ नको म्हणायचं नाही, काय नाही असं. हं? दररोज शाळेत यायचं, अभ्यास करायचा आणि खेळायचं. ठीक आहे.